घर बसल्या वजन कमी कसे करावे यावर सोपे आणि नैसर्गिक उपाय. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रुपाली लवटे. स्वागत आहे तुमचे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. वजन हा आजच्या काळात जवळजवळ प्रत्येकासाठी मोठा प्रश्न बनलाय. वय काहीही असो, तरुण, महिला, पुरुष किंवा वृद्ध, सगळ्यांनाच वजनाचं टेन्शन आहे. वजन कमी कसं करायचं हा प्रश्न लोकांना झोपेतही पडतो. कुणी महिन्याला हजारो रुपये खर्च करून जिम मध्ये जातं, कुणी महागडं डाएट घेतं, पण निकाल काय? 2 आठवडे वजन कमी होतं, मग परत वाढतं. म्हणून आज मी सांगणार आहे खरा गुपित, वजन कमी करण्याचा यापेक्षा सोपा उपाय नाही. वजन वाढण्याची काही मुख्य कारणं. जास्त खाणं, विशेषतः भूक नसतानाही खाण्याची सवय. झोप कमी मिळाल्यानं शरीराचं संतुलन बिघडतं. सतत मोबाईल, टीव्ही समोर बसल्यानं हालचाल कमी होते. मानसिक ताणतणावामुळे पोटावर चरबी जमा होते. Hormonal problems, thyroid, PCOD, insulin resistance यामुळेही वजन वाढते. साखरयुक्त पदार्थ, थंड पेय, मिठाई, बिस्किट्स, चॉकलेट्स, पॅकबंद प्रोसेस्ड फूड पोट भरत नाही पण चरबी वाढवतं. बाहेरचं तेलकट जेवण, पिझ्झा, बर्गर, समोसा वजन वाढीला थेट कारण आहेत. बसून काम करायची सवय, सेडेंटरी लाईफस्टाईल. वाढतं वय, मेटाबॉलिझम कमी होतो आणि वजन वाढतं. लोक करत असलेल्या चुका. लोक वजन पटकन कमी करण्याच्या घाईत उपाशी राहतात. उपाशी राहिल्यानं शरीर सर्व्हायवल मोडमध्ये जातं आणि चरबी साठवून ठेवतं. फॅड डाएट्स सुरुवातीला उपयोगी पण नंतर नुकसानदायक. औषधं, स्लिमिंग पावडर तात्पुरते उपाय पण साईड इफेक्ट्स खूप. काही लोक डिटॉक्स ड्रिंक वरच जगतात, ज्यामुळे शरीर कमकुवत होतं. रात्री उशिरा भारी जेवण करून लगेच झोपणं ही मोठी चूक आहे. खाल्ल्यानंतर व्यायाम न करणं, चरबी थेट पोटावर जमा होते. चीट डे हा शब्द वापरून लोक रोजच जंक फूड खातात. सातत्य नसणं, 2 दिवस चांगलं मग आठवडा काही नाही. वजन काट्यावर दररोज उभं राहून निराश होणं. दुपारी जेवण करून लगेच झोपून राहणं, या सर्व गोष्टी तुम्ही चुका चुका करत आहात. सर्वात सोपा उपाय, एक छोटा बदल रोज करूया. वजन कमी करण्याचं गुपित म्हणजे छोटे बदल. एकदम आयुष्य बदलण्याची गरज नाही, फक्त दररोज एक बदल करा. सकाळी कोमट पाणी पिणं, चरबी जाळायला मदत करतं. जेवणात सॅलड, भाज्या वाढवणं, भूक आटोक्यात राहते. लिफ्टऐवजी पायऱ्या वापरणं, रोजचा व्यायाम होतो. दिवसाला 15 ते 20 मिनिटं चालणं, हृदय आणि शरीर दोन्ही तंदुरुस्त राहते. पॅकबंद स्नॅक्स टाळून घरचं खाणे. मोबाईल, टीव्ही बघत बसण्याऐवजी चालताना फोनवर बोलणे. झोपायची वेळ ठरवणे. झोप सुधारली की वजन आपोआप कमी होतं. आठवड्याला एक नवीन चांगली सवय लावून बघा, वजन नक्की कमी करण्यात मदत होईल. पाणी वजन कमी करण्याचं रहस्य. पाणी हे सर्वात स्वस्त पण प्रभावी उपाय आहे. मेटाबॉलिझम वेगवान ठेवण्यासाठी पाणी अत्यावश्यक आहे. भूक लागली असं वाटलं की आधी एक ग्लास पाणी प्या. बऱ्याचदा तहान आणि भूक यामध्ये गोंधळ होतो. डिटॉक्स वॉटर, लिंबू, काकडी, पुदिना हे सर्व घालून पाणी पिणं फायदेशीर राहतं. कोमट पाणी पोट साफ करतं आणि चरबी जाळायला मदत करतं. दररोज पाणी प्यायचे नियम ठरवा. सकाळी उठल्यावर 2 ग्लास, जेवणाआधी 1 ग्लास असे. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी पाणी म्हणजे औषध. दिवसाला किमान 2.5 ते 3 लिटर पाणी घ्यायचं. हायड्रेशन हा वजन कमी करण्याचा सोपा मंत्र आहे. आहाराचे सोपे नियम. आहार हा वजन कमी करण्याचा 70% भाग ठरतो. प्लेट मेथड, 50% भाज्या, 25% प्रोटीन आणि 25% कार्बोहायड्रेट असा डाएट घ्या. सकाळी नाश्ता भारी, पोहे, उपमा, डोसा, अंडी यासारखा. दुपारचं जेवण संतुलित, भाजी, डाळ, भात, चपाती. संध्याकाळी हलकं, फळं, अंकुरलेले कडधान्य आणि सूप. रात्री हलकं जेवण, भाज्यांचं सूप, डाळ, भात, पेज, एक्सेट्रा एक्सेट्रा. गोड पदार्थ आठवड्यातून एकदा मर्यादेत. Processed food, biscuits, package chips टाळावीत. घरचं जेवण हेच आरोग्याचं सोनं हे लक्षात ठेवा. जेवताना टीव्ही, मोबाईल टाळा. मनापासून खाल्लं की वजन कमी होतं. झोप आणि वजन कमी होणं. वजन कमी होण्यासाठी झोप ही औषधासारखी काम करते. झोप कमी झाल्यास भूक वाढवणारे हार्मोन्स वाढतात, त्यामुळे जास्त खाल्लं जातं आणि चरबी साठते. 7 ते 8 तासांची गाढ झोप वजन नियंत्रणासाठी आवश्यक आहे. झोपण्याआधी मोबाईल, टीव्ही टाळा, मेंदू शांत होतो. झोप सुधारली की मेटाबॉलिझम सुधारतो. शरीराला रिपेअर आणि फॅट बर्न करण्यासाठी झोप महत्वाची आहे.
रात्री झोपायची आणि सकाळी उठायची वेळ ठरवा. झोप कमी झाली की वजन वाढतं हे विज्ञानानं सिद्ध केलं आहे. Sleep more and weigh less हा खरा मंत्र आहे. आता आपण पाहूया घरगुती उपाय. वजन कमी करण्यासाठी सोपे घरगुती उपाय. सकाळी लिंबू पाणी पिणे. उठल्यावर कोमट पाण्यात अर्ध्या लिंबाचा रस मिसळून प्यायचं. शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडतात, पचन सुधारतं आणि मेटाबॉलिझम वाढतो. चरबी वितळण्यास मदत होते, भूक नियंत्रणात राहते, त्यामुळे अनावश्यक खाणं कमी होतं. नियमित केल्यास पोटाची चरबी हळूहळू घटते. जास्त आम्लपित्त होऊ नये म्हणून प्रमाण सांभाळा. मध, लिंबू आणि कोमट पाणी. कोमट पाण्यात 1 चमचा मध आणि अर्धा लिंबू मिसळा. सकाळी रिकाम्या पोटी प्यायचं. हे पेय शरीरातील चरबी वितळवण्यात मदत करतं. भूक कमी होते आणि ऊर्जा टिकवून राहते. शरीरातील इन्सुलिन स्तर संतुलित राहतो. वजन कमी करण्यासाठी हा सोपा आणि नैसर्गिक उपाय आहे. डायबेटीस असणाऱ्यांनी मध टाळावा. जिरे पाणी. 2 चमचे जिरे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी पाणी उकळून प्यायचं. चरबी कमी करण्यासाठी उत्कृष्ट. पचन सुधारतं, गॅस आणि सूज कमी होते, भूक नियंत्रित राहते, अनावश्यक खाणं कमी होतं. नियमित हे पाणी पिल्यानं पोटाची चरबी हळूहळू घटते. हा उपाय सहज, सुरक्षित आणि सर्वांनाच करता येणार आहे. दिवसातून एकदा प्यायला पुरेसं आहे. मेथीदाणे. 1 चमचा मेथीदाणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी सकाळी खा. चरबी कमी करतात आणि मेटाबॉलिझम सुधारतात. भूक नियंत्रणात राहते, त्यामुळे जास्त खाणं होत नाही. रक्तातील साखर नियंत्रित राहते, पोटाची सूज कमी होते, त्वचेला चमक येते आणि वजन कमी होतं. पाणी किंवा चहा सोबत घेता उपयोग होतो, पण चहा कसा असावा? विदाउट शुगर. याबरोबर तुम्ही घेऊ शकता. दालचिनी आणि मध. कोमट पाण्यात अर्धा चमचा दालचिनी पूड आणि 1 चमचा मध मिसळा. सकाळी सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचं. मेटाबॉलिझम वाढवतं आणि चरबी जाळतं. भूक कमी होते, ऊर्जा टिकते. नियमित सेवनाने वजन कमी होण्यास गती मिळते. जास्त प्रमाणात दालचिनी वापरू नका. हा उपाय सोपा आणि सुरक्षित आहे.
हिरवा चहा म्हणजेच ग्रीन टी. हिरव्या चहात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. मेटाबॉलिझम वाढवतो आणि चरबी जाळतो. दिवसातून दोनदा प्यायला पुरेसं आहे. भूक नियंत्रित राहते, त्वचेला फायदेशीर आणि शरीराची एनर्जी टिकवते. जास्त प्यायल्यास आम्लपित्त होऊ शकतं. सकाळी रिकाम्या पोटी प्यायला उत्तम. त्रिफळा पाणी. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात 1 चमचा त्रिफळा घ्या. टॉक्झिन्स बाहेर टाकतो आणि पचन सुधारतो. बद्धकोष्ठतेवर रामबाण उपाय आहे. नियमित सेवनाने वजन नियंत्रित राहते, पोट साफ राहते आणि चरबी कमी होते. गर्भवती किंवा स्तनपान करणाऱ्या महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. नैसर्गिक, सुरक्षित आणि प्रभावी उपाय आहे. आता आपण पाहूया वजन कमी करण्यासाठी एक्सरसाइज कोणते करावे. घरच्या घरी करायला सोपे असे एक्सरसाइज कोणते करायला हवेत. चालणे. दिवसातून 20 ते 30 मिनिटे चालणं वजन कमी करण्यासाठी उत्तम. पायऱ्या चढणं किंवा जागेवर जॉगिंग करायला सुरुवात करणं. वॉक आणि टॉक, फोनवर बोलताना चालणं हेही फायदेशीर ठरतं. मेटाबॉलिझम सुधारतं आणि चरबी जळते. नियमित चालणं शरीर आणि मन दोन्हीही तंदुरुस्त करतं. घराच्या सभोवतालच्या रस्त्यावर किंवा बागेत चालणं उत्तम. छोट्या अंतरावर वाहन न वापरता चालणं फायदेशीर. सूर्यनमस्कार. रोज 10 ते 15 मिनिटं सूर्यनमस्कार केल्यास संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो. मेटाबॉलिझम वाढतो, चरबी वितळते, स्नायू मजबूत होतात, शरीर लवचिक राहतं, मन शांत होतं आणि मानसिक ताण कमी होतो. वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. सकाळी रिकाम्या पोटी करायला उत्तम. हळूहळू संख्या वाढवा, दिवसेंदिवस फरक जाणवेल. कपालभाती आणि भुजंगासन. प्राणायाम आणि हलके योगासन वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतात. भुजंगासन पोट आणि पाठीसाठी सर्वोत्तम आहे. कपालभाती पचन सुधारते आणि चरबी जाळते. 5 ते 10 मिनिटं रोज करायचं. मानसिक ताणतणाव कमी होतो आणि ऊर्जा वाढते. जास्त वेळ करायची गरज नाही, सातत्य महत्वाचं. नियमित केल्यास परिणाम दीर्घकाळ टिकतो. हलके स्ट्रेंथ एक्सरसाइजेस घरच्या घरी. यामध्ये स्क्वॅट्स पाय आणि हिप्स मजबूत करतात.
लॉन्जेस पाय आणि बटकसाठी उपयोगी. पुशअप्स हात, छाती आणि कोर एरिया मजबूत करतात. प्लँक पोटाची चरबी घटवतो. 10 ते 15 मिनिटं रोज हे एक्सरसाइज केल्यास शरीरात टोन होतो. जड वेट्स किंवा जिम आवश्यक नाही. सातत्याने केलं तर फरक दिसतो आणि वजन नियंत्रित राहतं. व्यायाम खूप नाही, पण थोडा नक्की करा. व्यायाम म्हणजे फक्त जिम नव्हे, चालणं, जिने चढणं, घरकाम करणं हे सुद्धा व्यायामच आहे. दिवसाला 20 ते 30 मिनिटं चालणं पुरेसं आहे. वॉक अँड टॉक, फोनवर बोलताना चालत राहा. सूर्यनमस्कार संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो. कपालभाती, भुजंगासन वजन कमी करण्यात मदत करतात. रोज थोडा व्यायाम, थोडा बदल, हा नियम लक्षात ठेवा. सातत्य ठेवलं तर 3 महिन्यात फरक पडतो. थोडा व्यायाम रोज, मोठं आरोग्य आजीवन. थकलात तर कमी करा, पण व्यायाम सोडू नका. मानसिक स्वास्थ्य. ताणतणाव हा वजन वाढीचा मोठा शत्रू आहे. ताण आला की कॉर्टिसॉल हार्मोन वाढतो, त्यामुळे भूक वाढते आणि पोटावर चरबी जमा होते. ध्यान, प्राणायाम, योग ताण कमी करतात. पॉझिटिव्ह विचार वजन कमी करण्यासाठी शक्ती देतात. चांगलं मानसिक स्वास्थ्य म्हणजेच आरोग्याचा पाया. हसणं, गप्पा मारणं, आवडीचं काम करणं, ताण कमी करणं, मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, परिपूर्ण आयुष्य. वजन कमी करायचं असेल तर मन प्रसन्न ठेवायला हवं. हॅपी माइंड, हेल्दी बॉडी, खरा आणि सोपा उपाय. वजन कमी करण्याचा यापेक्षा सोपा उपाय नाही. मोठे डाएट्स, औषधं, महागडे जिम यांची गरज नाही. छोटे बदल, योग्य आहार, पुरेसं पाणी एवढंच पुरेसं. झोप, हालचाल आणि मानसिक शांती हे तीनही गरजेचं. महत्वाचं म्हणजे सातत्य, रोजची पावलं. संयम ठेवल्यास नक्कीच यश मिळतं. साधं जीवन, योग्य आहार, पुरेशी हालचाल वजन कमी करतं. हळूहळू पण कायमस्वरूपी परिणाम मिळवणं हा खरा मार्ग आहे. यापेक्षा सोपा आणि टिकाऊ उपाय नाही. म्हणूनच आजपासून सुरुवात करा.
म्हणूनच आजपासून सुरुवात करा, नक्कीच तुमचं वजन कमी होईल. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओत वजन कमी करण्याचे सोपे मार्ग बघितले. मोठमोठे डाएट्स न करता साधे सोपे उपाय पुरेसे असतात. घरगुती उपाय, पाणी, आहार, व्यायाम, झोप एवढंच पुरेसं आहे. वजन कमी करायचं असेल तर संयम आणि सातत्य ठेवावं लागतं. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, मित्र-मैत्रिणींना Share करा, त्यांनाही फायदा होईल. अजूनही अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी Subscribe करायला विसरू नका. तुमचं मत आणि अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा. मी डॉक्टर रुपाली लवटे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि निरोगी राहा. Thank you for watching.